बघा, आज आपण live मध्ये बघणार आहोत तुपातला शिरा. कसे आहात सर्वजण? गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. मग आता आपण तुपातला शिरा बघणार आहोत, खास करून मुलांच्यासाठी. हे बघा, एक वाटी मी रवा घेतलाय. बारीक रवा घेतला तर चालतो, लाडू जे घेतो पण त्याच्यानं खूप मुद्दा होतो असं, त्यामुळे मी जे आपण उपीट करतो ना तो रवा घेतलेला आहे. बघा, छान रवा असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला, खरपूस भाजून घ्यायचा आहे. जास्त कलर म्हणजे याचा रंग बदलता कामा नये, नाहीतर मग शिऱ्याचा कलर थोडासा वेगळा येतो. कंटिन्यू हलवत राहिलं तर छान रवा एकसारखा भाजला जातो आणि खाली लागणार सुद्धा नाही कढईला आपल्या. पातल्यात कसं होतं, भाजताना खाली करपलं जातं. छोटीशी अशी कढई किंवा पॅनमध्ये केलं तर व्यवस्थित आपल्याला भाजता येतो रवा आणि छान करता येतो. बघा, आता मी छोटा एक वाटी रवा घेतलाय, त्यासाठी मी दोन चमचे तूप घालते, कारण आपल्याला तुपातला शिरा करायचा आहे हेल्दी असा. बघू शकता तुम्ही, इथं मी आता तूप घालून घेतलेलं आहे. छान असा खरपूस रंग येईपर्यंत आपल्याला आता ह्याला भाजून घ्यायचा एकसारखं फिरवत. काय होतं, रव्यामध्ये जर तूप टाकलं ना खाली असं लागून बसतं, त्यामुळं रवा थोडासा करपण्याची शक्यता असते. हे बघा, छान एकसारखं भाजून घ्यायचं आहे आणि गॅस आपला मीडियमच ठेवायचा आहे, हाय करायचा नाही. मी इतका वेळ मीडियमच ठेवलेला, आता पूर्णपणे लो केलेला आहे गॅसचा फ्लेम. बघा, तूप घातल्यामुळे वास छान यायला लागला. बघा, एकसारखं भाजायला लागलाय. कसे आहात सर्वजण? हे बघा, छान आता आपला रवा भाजला गेलेला आहे. आता हे आपण काढून घेऊया.
आता ह्यामध्ये मी एक ग्लास पाणी घालते. एक वाटीला मी एक ग्लासला ही थोडा पाणी घालते बघा, थोडंसं पाणी ठेवलेलं आहे मी. आता परत आपल्याला ह्यामध्ये सुद्धा थोडंसं तूप घालून घ्यायचंय. म्हणजे काय होतं, रवा आहे ना जास्त असं मुद्दा होणार नाही, शिरा छान सुटसुटीत होईल मस्त असा, गाठी होणार नाही शिऱ्याची मेन म्हणजे. आणि आता आपल्याला ह्यामध्ये शुगर ऍड करायचं आहे. शुगर तुम्ही कमी जास्त करू शकता. बघा मी अर्धी वाटी घेतले, त्यातलं पण थोडंसं ठेवणार आहे बघा, जास्त नाही घालायचं, जास्त गोड झालं तर ते खावंसं वाटत नाही शिरा. हे बघा आता मी गॅसचा फ्लेम हाय करायचा आहे आपल्याला आणि हे एक दोन तीन मिनिटं असं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून साखर थोडं विरघळलं गेलं पाहिजे. मग आता बऱ्यापैकी आपला साखर विरघळत आलेला आहे. ह्यामध्ये बघा मी आता आणखीन एक महत्त्वाची टिप्स म्हणजे ह्यात मी थोडंसं दूध घालणार आहे. ह्याच्यानं काय होतं, चव छान येते शिऱ्याला. घरी आपण तसंच खाल्लं तरी चालतं पाण्यातलं केलेलं वगैरे, पण मुलांच्यासाठी म्हटलं तर थोडंसं हेल्थचा विचार करावा लागतो. आता ह्यामध्ये तुम्ही फूडचा कलर घाला किंवा नाही घातलं तर चालतं, पुरेपूर ऑप्शनल आहे, पण मी इथं घालते, थोडंसंच घातलंय, जास्त नाही घालायचं. असं रंगीबेरंगी थोडंसं काहीतरी करून दिलं की त्यांना खायची इच्छा होईल, आवड निर्माण होतं, म्हणून मी घातले आहे. आता बघा मी यामध्ये बघा आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता ह्यामध्ये वेलची घालून घ्यायची आहेत आपल्याला, साल्यासहित घातलं तरी चालतं. काय होतं, पाणी उकळणार असतं आपलं, त्यामुळे ते पाण्यामध्ये त्याची चव उतरते. चेचून घातलं तरीही चालतं, असंच घातलं तरीही चालतं. पाणी उकळतं त्यामुळे त्याची चव पुरेपूर त्यामध्ये उतरली जाते.
ह्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रुट्स घातलं तरी चालतं, मी फक्त बेदाणे घालते इथं. तुम्ही तुम्हाला जे म्हणजे मुलांना आवडतात ड्रायफ्रुट्समध्ये ते घातलं तरी चालतं. क्वांटिटी जास्त करायची नाही आहे ड्रायफ्रुट्सची म्हणा किंवा बेदाण्याची. हे बघा, एकदा असं आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचंय. छान आता उकळी आली, थोडंसं फ्लेम मी हाय केलाय बघा, उकळी आलेली आहे आता. आता परत लो फ्लेम करायचा आणि मग हे रवा आपण घालून द्यायचा आहे यामध्ये. बघू शकता, लो फ्लेम करून घालायचं कारण गाठी होणार नाहीत रव्याचं. जर तुम्ही हाय फ्लेम ठेवून जर रवा पाण्यामध्ये घातला उकळलेल्या तर गाठी होतात पटकन आणि चव बिघडते. बघू शकता तुम्ही. आता तुम्ही थोडंसं हाय केला तरी चालतं, म्हणजे मीडियम, जास्त पण हाय नाही. बघा छान आता आपला शिजायला लागलाय शिरा. लाईव्हला तुम्हाला वरती तीन डॉट दिसत असतील तर प्लीज लाईक करून घ्या लाईव्हला. आणि अधूनमधून असं आपल्याला हे फिरवून घ्यायचंय. बघा कढईला जरा सुद्धा चिटकत नाहीये रवा तूप असल्यामुळं, बघू शकता तुम्ही. छान असं शिरा शिजायला लागलाय. तुम्ही कुठून जॉईन आहात प्लीज सांगा मला कमेंट्समध्ये. आणि रेसिपी शिऱ्याची हेल्दी रेसिपी कशी वाटली ते सुद्धा सांगा मला. आणि आता श्रावण महिन्याचा आपला अमावस्या आल्या म्हटल्यानंतर आपण उद्या दीप अमावस्या आहे, अमावस्याची पूजा करून घ्यायची, दीपपूजन, ते तुम्हाला मी उद्या लाईव्ह दाखवणार आहे संध्याकाळी. प्लीज जॉईन व्हा उद्या संध्याकाळी लाईव्हला. बघा किती छान आपला शिरा तयार होतोय, चिटकत नाहीये आणि असा हलका फुलका होत आहे एकदम, कारण तुपाचं क्वांटिटी जास्त आहे यामध्ये. आता इथं आपल्याला पूर्णपणे लो करायचा आहे गॅस आणि पाच मिनिटं आपल्याला असं झाकण ठेवून वाफ काढून घ्यायचे लो फ्लेमवर, एकदम लो फ्लेमवर. म्हणजे काय होतं, शिरा फुलला जातो आणि एकदम चवीला छान होतो. आता यामध्ये दुसरं काही नाही घातलं तरी चालतं. कसे आहात सर्वजण फ्रेंड्स? लाईव्हला तुम्हाला जर वरती तीन डॉट दिसत असतील तर त्याला टच करून प्लीज लाईव्हला लाईक करून घ्या फ्रेंड्स. बघा आता छान आपला शिरा फुलायला लागलेला आहे, बऱ्यापैकी फुललेला आहे. आणि आपला शिरा तयार करून झाल्यावर सुद्धा गॅस ऑफ करायचा आणि दहा मिनिटं तसंच आपल्याला ठेवून द्यायचं. म्हणजे काय होतं, छान आपला शिरा फुलला जातो आणि तुपाचा मस्त वास यायला लागतो खमंग. मुलं आवडीनं नक्की खातील. नमस्कार श्रद्धाताई आणि कॉंग्रॅच्युलेशन श्रद्धाताई, सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल तुमचे. हे बघा छान आपला शिरा फुलला गेलाय. बघा तुम्हाला दिसतो एकदम हलका फुलका होत आलेला आहे, जरा सुद्धा चिटकत नाही आहे बघा, असं जाळीदार व्हायला लागतो. आता हे असं दिसतं आपल्याला आणि पूर्णपणे आपल्याला गॅस बंद करून पाच ते दहा मिनिटं असंच ठेवून दिलं ना तर एकदम हलका फुलका होतो, जाळीदार असा. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बघा किती छान तयार झालेलं आहे आपलं मुलांच्यासाठी खाऊ. एका छोट्या लहान वाटीनं मी रवा घेतलेला, तेवढं दोन लहान मुलं आपली खातील इतका शिरा तयार आहे. बघा फुलायला लागलाय आता, बघू शकता तुम्ही. मॉइश्चरायझर पाण्याचं प्रमाण कमी झालंय आणि किती छान फुललाय बघा, आणि वास सुद्धा मस्त यायला लागलाय. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आता मी इथं गॅसची फ्लेम बंद करते आणि आता आपल्याला हे पाच मिनिटं असंच झाकण ठेवून झाकून द्यायचं आहे, जेणेकरून काय होतं छान फुललं जातं आणि खायला सुद्धा छान इंटरेस्ट येतं असं. कसे आहात सर्वजण? Good morning. वास तर मस्त यायला लागलाय आता, वासानं आता खायची इच्छा व्हायला लागली. आणि आणखीन एक गोष्ट तुमच्याशी शेअर करायची होती. बघा मी हे लायनचं आहे डेट सिरप, म्हणजे जर तुमची मुलं खजूर खात नसतील तर तुम्ही हे लायन सिरप असं मिळतं, ड्रायफ्रूटचे मोठे असं डीमार्टमध्ये किंवा मोठ्या होलसेल शॉपमध्ये मिळतो. बघा हे तीनशे नव्वद रुपयाला आहे, वन के जीचा आहे. सकाळी एक ग्लास दुधामध्ये तुम्ही जर मुलांना एक चमचा घालून मिक्स करून दिलात ना तर खूप छान लागतं आणि कॅल्शियम वगैरे वाढतं मुलांचं, बोन स्ट्रॉंग होतात. आयर्नची कमतरता असेल मुलांना तर ते सुद्धा भरून काढतं. जर मुलं तुमची पालक खात नसतील तर तुम्ही हे दुधातून देत चला. जर दूध पित नसतील तर कोमट पाण्यातनं दिलं तरी चालतं, किंवा तेही त्यांना आवडत नसेल तर तुम्ही रोज सकाळी एक चमचा हा सिरप त्यांना घातलात तर खूप छान हेल्थ होतं, वेट सुद्धा वाढतं, कॅल्शियम मिळतं आणि आयर्न सुद्धा मिळतं. हे मुलांच्यासाठी खूप चांगलं आहे. मी माझे दोन्ही मुलांनी देते, त्यामुळं बघा इथं सांगितले सुद्धा त्यांनी प्रोटीन, कार्बोहायड्रेट्स, शुगर म्हणजे शुगर फ्री आहे, कारण खजूरमध्ये ऑलरेडी शुगर असतं त्यामुळे त्यांनी घालत नाहीत. बघा टोटल फॅट खूप छान आहे, सोडियम आहे, पोटॅशियम आहे, कॅल्शियम आहे, आयरन आहे. बघा सगळ्या गोष्टी त्यांनी इन्व्हॉल्व केलेल्या आहेत. जे जे मुलांना गरजेचं आहे हेल्थसाठी ते सगळं आहे ह्यामध्ये. तुम्ही नक्की घेऊ शकता आणि मुलांना देऊ शकता. खूप चांगलं आहे हे मुलांना देण्यासाठी. बघा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेणार असला तर घेऊ शकता. हे असं वरती झाकण आहे त्याला, हे बघा हे काढायचं आपल्याला, डबल लॉक आहे म्हणजे, आणि हे इथून असं ओपन होतं टॅप असं, आणि ह्यातून आपल्याला चमच्यानं घ्यायचं आहे. हे पूर्ण सुद्धा ओपन होतं आणि पूर्ण असं ब्राऊन कलरचं आहे ते, चॉकलेट सारखं, चॉकलेट सिरप सारखंच लागतं. तुम्ही नक्की देऊन बघा मुलांना, जेणेकरून हेल्दी काहीतरी त्यांच्या पोटात गेलं पाहिजे. म्हणजे ज्यांची मुलं खूप वीक आहेत, अशक्त आहेत, वेट कमी आहे, त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे मला शेअर करावं असं वाटलं तुम्हाला, म्हणून मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. कसं वाटलं नक्की सांगा मला. आणि जर हे जर खात नसतील तरी तुम्ही डाबर च्यवनप्राश जर खात असतील तर तुम्ही ते सुद्धा दिलं तर चालतं. आता बघू आपण आपला शिरा छान फुललाय का. बघा किती छान आपला शिरा झालेला आहे, मस्त असा घमघमाट यायला लागलेला आहे. बघू शकता तुम्ही, बघा बघू शकता तुम्ही किती छान मऊ झालेला आहे असं एकदम, आणि फुलायला लागलाय. मी अजून एक असंच दहा ते पंधरा मिनिटं झाकण घालून ठेवले की छान फुलतो. बघा किती छान मस्त फुललाय. हे असं आता आपल्याला पसरवून द्यायचंय कढईमध्येच. बघू शकता तुम्ही आणि thank you सर्वांना live मध्ये जॉईन झाल्याबद्दल. खूप कमी वेळाचं मी लाईव्ह घेते तुमच्याशी, कारण कामाच्या गडबडीत तरीही तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते मी. हो हो श्रद्धाताई, चालतं. ड्युटीवर आहात का तुम्ही? Thank you. चालतो. परत मी आता उद्या संध्याकाळी सात वाजता लाईव्ह येणार आहे. श्रावण महिन्याचा दीप अमावस्या आहे उद्या. तर दीपपूजन कसं करायचं आणि कोणत्या पद्धतीनं करायचं आणि त्याचे फायदे काय आणि आपल्याला काय फायदे होतील आणि खूप म्हणजे चांगलं आहे आपल्या ह्याच्यासाठी, लेडीजसाठी, मी ते तुम्हाला सांगणार आहे उद्या संध्याकाळी लाईव्हमध्ये. पूजा करत करत आणि कोणत्या पद्धतीने करायचं हे सुद्धा मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर उद्या आपण नक्की भेटू संध्याकाळी सात वाजता लाईव्ह. चला बाय फ्रेंड्स, आणि thank you live join झाल्याबद्दल सर्वांना.